नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया गावरान चिकन बिर्याणी. हे पहा, इथं छान अशी मस्तपैकी आपली चमचमीत बिर्याणी तयार आहे मंडळी. चला तर मग वेळ न घालवता आपण याची साहित्य आणि कृती पाहूया. इथे आपण 1 किलो गावरान चिकन घेतलेलं आहे. हे पहा, स्वच्छ धुवून आपण चिकन घेतलेलं आहे हे. आता याला आपण मॅरिनेट करूया. आपल्याला बिर्याणीसाठी मॅरिनेट करायचं आहे. आपण 1 किलो गावरान चिकनची आज बिर्याणी बनवतोय. 2 चमचे आपल्याला हळद घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण इथं खडे मसाले काही घेतलेले आहेत. लवंग, दालचिनी, हिरवी वेलची, दगडफूल, मिरी. आता आपण पावडर मसाले घेऊया. घरगुती मसाला 2 चमचे, बिर्याणी मसाला 2 चमचे, धणे जिरे पावडर 2 चमचे, 1 चमचा आपण लाल मिरची पावडर घेतली, 2 चमचे आपण आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, कोथिंबीर आणि हिरवी मिरची जिरं वाटून घेतलेलं आहे आपण. आता हा सगळा मसाला आपल्याला एकसारखा चिकनला लावायचा आहे. एक वाटीभर आपण दही घेतलेलं आहे आणि हा सगळा मसाला छानपैकी असा चिकनला आपल्याला एक अर्ध्या तासासाठी चोळून मॅरिनेट करून ठेवायचा आहे. छान असा हा मसाला सगळा आपल्याला चिकनला लावायचा आहे. हा पहा, हे सगळे मसाले आपण छान व्यवस्थित चिकनला लावून ठेवायचे आहेत एक अर्ध्या तासासाठी. चवीनुसार आपण मीठ घेऊया. हे पहा, आणि जेवढा आपण हा मसाला एकसारखा चिकनला प्रत्येक पीसला आपल्याला लावून ठेवायचा आहे. आता आपण 1-2 चमचे तेल घालूया आणि हे तेल लावून आपण हे चिकन एक अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करून ठेवायचं आहे. 2 चमचे आपण तेल सोडूया. हे पहा, इथं तुम्ही तुपाचाही वापर करू शकता मंडळी. आपण आज तेलामध्ये बिर्याणी करतोय, पण तेलाच्या ऐवजी आपण जर इथं तूप वापरलं तरी ही अप्रतिम चवीची बिर्याणी होते. आणि अशा प्रकारे संपूर्ण ह्या चिकनच्या पीसला आपल्याला हा सगळा मसाला आणि हे जे आपण तेल सोडलेलं आहे हे आता अर्ध्या तासासाठी, अर्ध्या ते 1 तासासाठी आपण मॅरिनेट करून ठेवायचं आहे. जेवढ्या ह्या चिकनमध्ये हे मसाले मुरले जातील तेवढे आपली बिर्याणी चवीला छान होणार आहे. झाकण ठेवूया आणि एक अर्धा ते 1 तासासाठी आपण मॅरिनेट करून ठेवूया चिकन हे. आता इथं आपण 1 किलो बासमती तांदूळ घेतलेला आहे मंडळी. लांब दाण्याचा तांदूळ आहे हा. सुट्टा होणारा कोणताही तांदूळ तुम्ही घ्या, पण बासमती तांदळाची चिकन बिर्याणी छान लागते. 1 किलो तांदूळ आणि 1 किलो चिकनची बिर्याणी आपण बनवतो इथं.
एका पातेल्यामध्ये आपण पाणी घेतलेलं आहे आणि ह्या पाण्यामध्ये आता आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचा आहे बिर्याणीसाठी. सगळे खडे मसाले टाकले, 1 चमचा आपण तेल टाकलेलं आहे आणि हे पाणी उकळलं की आपण जे तांदूळ भिजत घातले होते, एक अर्ध्या तासासाठी आपण भिजवून घेतलेले आहेत हे तांदूळ, ते आपण आता या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे हा भात बिर्याणीसाठी. आणि हा पहा इथं हा जो भात आहे हा भात आपल्याला एक 70 ते 80% शिजवून घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे फक्त हा दाणा जो आपला तांदळाचा दाणा आहे तो दाणा फक्त असा मोडला पाहिजे. आता हा तांदूळ आपण गाळून घेऊया. एका चाळणीमधून आपल्याला हे पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे तांदळाचं आणि एवढाच तांदूळ आपल्याला शिजवायचा आहे, कारण इथं आपण गावरान चिकन बिर्याणी करतोय मंडळी. गावरान चिकन लवकर शिजत नाही, थोडासा वेळ लागतो, म्हणून हा तांदूळ आपल्याला जास्त शिजवून घ्यायचा नाही. आता इथं जर आपली बॉयलर चिकन असतं तर आपण हा तांदूळ थोडासा जास्त शिजवला असता, पण गावरान चिकनला आपण तांदूळ याचप्रमाणे शिजवून घ्यायचा आहे. आता हा आपण चाळणीमध्ये पूर्ण तांदूळ आपण गाळून घेऊया. गावरान चिकनची बिर्याणी करून पहा मंडळी, अप्रतिम चवीची बिर्याणी होते ही. आता इथं जो कांदा घेतलेला आहे आपण कांदा एकदम पातळ चिरून घेतलेला आहे. पाव किलो कांदे आपण म्हणजे 250 ग्रॅम आपण कांदे घेतलेले आहेत. संपूर्ण प्रमाणासहित मी सांगते तुम्हाला चिकन बिर्याणी कशी बनवायची मंडळी. आपण इथं पाव किलो कांदे एकदम बारीक चिरून घेतलेला आहे आपण. हे पहा पातळ, आणि 2 पळ्या तेल घेतलेलं आहे आणि 2 पळ्या तेलामध्ये हा कांदा आपल्याला छान लालसर भाजून घ्यायचा आहे. हे पहा थोडंसं तेल आपल्याला बिर्याणीला जास्ती लागतं मंडळी. हे पहा आता इथं छान असा हा कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, असा तळून घ्यायचा आहे. हे पहा छानपैकी. आता आपण 250 ग्रॅम टोमॅटो घेतलेले आहेत आणि इथं टोमॅटोही आपल्याला उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. हिरव्या मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत आपण. हे पहा एक 2 ते 3 हिरव्या मिरच्या आपण उभ्या चिरून घेतलेल्या आहेत आणि त्याही आपण फोडणीला घालूया. आता इथं तुम्हाला जसं तिखट पाहिजे मंडळी त्याप्रमाणे तुम्ही इथं तिखट वापरू शकता. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्ती करू शकता. टोमॅटोही आपण 250 ग्रॅम टोमॅटो म्हणजे पाव किलो टोमॅटो घेतलेले आहेत. छान असा उभा चिरून घेतलेला आहे टोमॅटो आपण पातळ. टोमॅटोही आपल्याला ह्या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. अप्रतिम चवीची बिर्याणी होते मंडळी ही. आपण गावरान चिकनची बिर्याणी करतोय, सुंदर चवीची बिर्याणी होते, एकदा करून पहा तुम्ही.
छान असा हा टोमॅटोही आपल्याला मऊसर परतून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो परतून झालं की आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालूया आणि आलं लसूण पेस्ट ही आपल्याला छान ह्याच्यामध्ये परतून घ्यायची. हे पहा, आता आपण जे चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं होतं ते चिकन आपण घेऊया. अर्धा ते 1 तास म्हणजे अर्धा तास मॅरिनेट करा किंवा 1 तास मॅरिनेट करा मंडळी. छान चिकन हे मुरलं, ह्याच्यामध्ये मसाले व्यवस्थित मुरले की सुंदर चवीचं ही बिर्याणी होते. आता हे पूर्ण सगळं चिकन जे आहे हे आपल्याला ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, आलं लसूण पेस्टमध्ये आपण हे चिकन परतून घेतोय. आणि चिकनला आपण ऑलरेडी सगळे मसाले लावलेले आहेत, त्याच्यामुळे आपण फोडणीमध्ये कुठलेही मसाले घातले नाहीत. आपण चिकनला गरम मसालाही खडे मसालेही लावले होते. आणि झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिट आपण झाकण ठेवायचे आणि ह्या चिकनला पाणी सुटून द्यायचे. हे पहा, छान असं चिकनला पाणी सुटलं की आपण याच्यामध्ये तांदूळ आपण जो शिजवलेला भात होता आपला 70% भात आपण हा शिजवून घेतलेला आहे तो आपण घेऊया. झाकण ठेवलं चिकनवरती मंडळी, गॅस बारीक करायचा आणि चिकनला स्वतःचं पाणी सुटून द्यायचे आणि ह्या पाण्यामध्ये आपल्याला बिर्याणी करून घ्यायची. आता हा जो तांदूळ आपण शिजवलेला आहे हा तांदूळ आपण बिर्याणीवरती असा छान पसरून घ्यायचा आहे. 1 किलो तांदूळ आणि 1 किलो चिकनची आपण आज बिर्याणी बनवतोय मंडळी इथं. हे पहा, पूर्ण हा भात आपल्याला असा पसरून घ्यायचा आहे. मोकळा सळसळीत भात जेव्हा आपण अशा प्रकारे बिर्याणीचा राईस शिजवतो मंडळी, सुंदर अशा प्रकारे एकदम सळसळीत बिर्याणी राईस आपला तयार होतो. आता तुम्हाला जर इथं गरम मसाले आवडत नसतील, खडे मसाले तांदळामध्ये, तर तुम्ही काढू शकता, मी काढलेले नाही आहेत. ज्यावेळेस आपण हा भात गाळून घेतो त्यावेळेस आपण हे खडे मसाले काढून टाका जर तुम्हाला नसतील आवडत तर. आता वरून आपण जो कांदा आपण तळून घेतलेला आहे, बिर्याणीसाठी आपण कांदा तळून घेतला आहे, तो तळलेला कांदा आपण वरून टाकूया. कोथिंबीर पसरूया. इथं मला पुदिना मिळालेला नाही आहे, पण पुदिन्याची पानंही तुम्ही वरून घालू शकता. आणि आता आपण ह्या चिकनला दम देणार आहे, म्हणजे दम बिर्याणी करतोय आपण, चिकन दम बिर्याणी. हे पहा, संपूर्णपणे हा सिल्वर फॉईल जे आहे आपल्याला ही संपूर्ण अशी पातेल्याला छान अशी पॅक करून घ्यायची आणि वरून झाकण लावूया. आणि एक मंद गॅसवरती, एकदम बारीक गॅसवरती आपण 10 मिनिटासाठी ही चिकन बिर्याणी शिजून देणार आहे. कारण आपला तांदूळ आपण 70% शिजवून घेतलेला आहे, जास्त शिजवलेला नव्हता. आणि खाली आपण चिकनच्या वरती हा तांदूळ पसरलेला आहे भात, तर हा 10 मिनिटासाठी आपल्याला शिजवून द्यायचा आहे. आणि अशा प्रकारे 10 मिनिट झालेले आहेत मंडळी. आता आपण हा सिल्वर फॉईल काढून घेऊया.
आपण एक वाटी ठेवलेली आहे आतमध्ये, त्याच्यावरती आता हा फुललेला कोळसा घालायचा आहे आणि 2 चमचे तूप घालून आपल्याला ह्या चिकनला छानपैकी असा स्मोक द्यायचा आहे. आणि आपला आता इथं बिर्याणी तयार आहे. आपण एक 2 ते 3 चमचे तूप घालूया वरून, हे पहा. आणि आता आपण बिर्याणी सर्व करूया. अप्रतिम चवीची बिर्याणी होते ही मंडळी. हे पहा, आता मी दाखवते तुम्हाला भात कसा आपला शिजलेला आहे. एकदम मोकळा सुटसुटीत सळसळीत भात आपला शिजलेला आहे बिर्याणीचा. आणि बिर्याणीही तेवढीच चवीला खूप छान होते. गावरान चिकनची आपण आज बिर्याणी बनवलेली आहे. सुंदर चवीची बिर्याणी झालेली आहे ही मंडळी. हे पहा, आता आपण सर्व करूया. अगदी मोकळा सळसळीत भात आपला शिजलेला आहे आणि हे पहा, आता आपली बिर्याणी झालेली आहे. आपण सर्व करतोय. सुंदर असा हा छान मसाला पण तयार झालेला आहे बिर्याणीला. चिकनही आपलं छान शिजलेलं आहे आणि तांदूळही सुटसुटीत सळसळीत शिजलेला आहे मंडळी. अगदी कमीत कमी खर्चात घरी आपण ही बिर्याणी बनवू शकतो. हे पहा, कमीत कमी खर्चामध्ये आपण ही बिर्याणी बनवू शकतो. अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.